आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे सोलापुरातून पावसासंदर्भात. सोलापुरातील सीना नदीचा पूर अद्यापही ओसरत नाहीये. गेल्या तीन दिवसांपासून सीना नदीला पूर आलाय, त्यामुळे एकोणसाठ गावांना पुराचा वेढा पडलाय, तर एकशे चोवीस गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. तिऱ्हे गावाला पुराचा वेढा पडलाय, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. सोलापूर जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन सतर्क आहे. सोलापूर कोल्हापूर महामार्गावरील वाहतूक सध्या संथ गतीनं सुरू आहे. मात्र सीना नदीचा पूर अद्यापही ओसरत नाहीये. आधीच शेतकऱ्यांच्या शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. तसंच मानवी वस्तीमध्ये सुद्धा या नदीचं पाणी शिरलं होतं, त्यामुळे संसार उपयोगी वस्तू खराब झालेल्या आहेत. शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत, तरी सुद्धा अद्यापही सीना नदीचा पूर ओसरत नाहीये. पाऊस सुरूच आहे. गेल्या तीन दिवसांपासून या नदीला पूर आलेला आहे, तो अद्यापही ओसरायचं नाव घेत नाहीये. त्यामुळं जवळपास एकोणसाठ गावांना पुराचा वेढा पडलाय, तर नदीकाठच्या एकशे चोवीस गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून दिला गेलाय. तिऱ्हे गावाला पुराचा वेढा अद्यापही कायम आहे, त्यामुळे इथलं जनजीवन हे विस्कळीत झालंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रवी ढोबळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. रवी, सध्याची काय परिस्थिती आहे?
निश्चितच जगदीश, आपण पाहायला गेलं तर सीना नदीला मागच्या तीन दिवसापासून जो आहे तो महापूर आलेला आहे.
हम्म
आज दिवसभर आहे सोलापूर जिल्ह्यातील विजयपूर सोलापूर राष्ट्रीय महामार्ग असेल, सोलापूर कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग असेल अथवा सोलापूर पुणे महामार्ग असेल, ते सायंकाळी सहा ते सात वाजेपर्यंत बंद होते. मात्र आता जी वाहतूक जी आहे ते प्रवासी खोळंबल्यामुळे आहे ते संथ गतीने सोडण्यात आलेले आहे. एक एक वाहनं जे आहे ते सोडण्यात आलेले आहे. जगदीश, मी आता सध्या उभा आहे सोलापूर कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावर. तुम्हाला दृश्य दाखवण्याचा मी प्रयत्न करतो.
हम्म
माझ्या पाठीमागं आपण पाहत असाल तर एक एक गाड्यांना हे जे आहे ते पोलीस प्रशासन सोडत आहेत. पण पाहू शकता वाहतूक अगदी संथ गतीने आहे. आणि आपण माझ्या पाठीमागं पाहिलं तर इकडे जे आहे ते सीना नदी आहे, सीना नदीचं पात्र आहे, ओसंडून वाहत आहे. आपण इकडे पाहू शकता दुकाने असतील, घरे असतील, घरे असतील, बँका असतील, ह्या सगळ्या सध्या पाण्यात गेलेल्या आहेत. प्रचंड अशी भयंकर विदारक स्थिती जी आहे ती सध्या झालेली आहे. जगदीश, आपण पाहू शकता दृश्याच्या माध्यमातून सोलापूरवर कुठेतरी आसमानी संकट आल्याचं सध्या चित्र आहे.
हम्म
जनजीवन जे आहे संपूर्ण विस्कळीत झालेलं आहे. जवळपास चारशे लोकांना या गावातून रेस्क्यू करण्यात आले आहे. जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन सुद्धा सतर्क आहे. कुठेतरी सीना नदीच्या महापुराचा फटका सोलापूरला मोठ्या प्रमाणात झालेला आहे. दोनशे हेक्टर शेती जी आहे ती पाण्याखाली गेलेली आहे. नागरिकांचं मोठ्या प्रमाणात स्थलांतर झालेलं आहे. अनेकांची जीवितहानी झालेली आहे. आज मुख्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी दौरा केला, मात्र शेतकरी आणि नागरिक जे आहेत ते तातडीची मदत जी आहे ते मागत आहेत. जगदीश,
जी मात्र रवी, सध्या इथे नुकसान किती प्रमाणात झालेलं आहे, प्रशासनाकडून कशी दखल घेतली गेली आहे, प्रशासनाकडून कशी मदत कार्य या ठिकाणी सुरू आहे?
प्रशासनाकडून जगदीश त्यांना अन्नधान्याचं किट असेल, जीवनावश्यक वस्तू जे असेल ते देण्याचं काम सुरू आहे.
हम्म
जे खाण्यापिण्याचं साहित्य आहे ते पण देण्याचं काम सुरू आहे. त्यांना एका शाळेमध्ये जे आहे इथून एक शंभर मीटर अंतरावरती एक शाळा आहे, तिकडे त्यांचं स्थलांतर करण्यात आलंय. प्रशासन आपल्या बाजूने पूर्ण प्रयत्न करत आहे, पोलीस प्रशासन सुद्धा पूर्ण प्रयत्न करत आहेत. मात्र सीना नदीचा जो आहे तो पूर ओसरायला तयार नाही आहे. त्यामुळं पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल आणि नागरिक असेल त्यांचं प्रचंड नुकसान झाल्याचं पाहायला मिळतं.
ठीक आहे, धन्यवाद रवी दिलेल्या माहितीबद्दल.